येते, रामप्रभूंना म्हणते, प्रभू माझी काय चूक याच्यामध्ये? माझ्या पतीला का मारलं तुम्ही? का मारलं? मी तर एवढी पतिव्रत आहे, माझ्या पतीला का मारलं? माझं जीवापाड प्रेम होतं माझ्या पतीवरती, का मारलं? त्यावेळेस रामप्रभू उत्तर देतात, माते तुझा पती होता, तुझं जीवापाड प्रेम होतं, मला एका प्रश्नाचं उत्तर दे, तुझं प्रेम तुझ्या पतीच्या शरीरावरती होतं की आत्म्यावरती होतं? तुझ्या पतीवरती तुझं प्रेम नुसतं शरीरावरती होतं की आत्म्यावरती होतं? मा तारा शांत झाली. त्यावेळेस रामप्रभू उत्तर देतात, जर शरीरावरती प्रेम केलं असशील तर मला काय घरी जाऊन याचा लोणचं घालायचा नाही आहे, हे तर शरीर आहे, घेऊन जा याला, मला काय करायचं घेऊन जा. पण जर आत्म्यावरती प्रेम केलं असशील ना तारा, तर ना मी त्या आत्म्याला मारू शकतो, ना जगतातला कुणीच त्या आत्म्याला मारू शकतो, कुणीच मारू शकत नाही. का? कारण त्याला आकारही नाहीये, उकारही नाहीये. म्हणून तू विचार कर, तू आत्म्यावरती प्रेम केलंस की शरीरावरती प्रेम केलंस? मा तारा उत्तर देते, भगवान मी तर माझ्या पतीच्या आत्म्यावरती प्रेम केलंय. आणि ज्यावेळेस सांगते त्यावेळेस मनाचं समाधान होतं. इथे तीच अवस्था आहे. मा वृंदा विचारते.